आई भवानीचा गजर म्हणजे.
आधुनिक यंत्राच्या सहाय्यानं, ट्रॅक्टरच्या सहाय्यानं शेती समृद्ध करण्याचे अनेक शेतकऱ्यांचं स्वप्न असतं. मात्र हे स्वप्न पुरेशा पैशांअभावी साकार होत नाही. अशा सामान्य शेतकऱ्यांसाठीच लातूर जिल्ह्यातील गॅरेज काम करणाऱ्या इस्मानं बुलेट ट्रॅक्टरच्या बनवलेला आहे. निलंगा येथील मकबूल शेख यांनी बहुउपयोगी कमी किमतीत बुलेट ट्रॅक्टर बनवत महागड्या ट्रॅक्टरला पर्याय उपलब्ध करून दिलाय. स्वस्तातला बुलेट ट्रॅक्टर, तांत्रिक शिक्षण नसतानाही ट्रॅक्टरची निर्मिती. लातूरमधील मकबूल शेख यांचं अनोखं संशोधन. लातूर जिल्ह्याच्या निलंगामधील हे आहेत मकबूल शेख. निलंगा शहरात त्यांचं शेती अवजाराचं वर्कशॉप आहे. फक्त सातवी पर्यंत शिकलेले मकबूल लहानपणापासूनच गॅरेजमध्ये काम करतायत. कसलंही तांत्रिक शिक्षण नसतानाही मकबूल शेख यांनी ट्रॅक्टर रिपेअरिंग करतानाच विविध प्रयोग करून बुलेट इंजिनच्या सहाय्यानं ट्रॅक्टर बनवलाय. पाच हॉर्स पॉवरचा तीन चाकी आणि दहा हॉर्स पॉवरचा चार चाकी बुलेट ट्रॅक्टर मकबूल यांनी बनवलाय. दहा एच पीचा बुलेट ट्रॅक्टर एक लाख साठ हजार रुपयांना ते विकतात. म्हणजे चांगल्या बैलजोडीच्या किमतीपेक्षा कमी किमतीत हा बुलेट ट्रॅक्टर उपलब्ध आहे.
ही ट्रॅक्टर एक लाख साठ हजारामध्ये स्वस्तात मिळालं आहे म्हणून हे आमच्या जवळचे तर घेतलेच घेतले, पुन्हा बाहेरचे सुद्धा लोक घेऊन चालल्यात. आणि ह्या ट्रॅक्टरमुळं माझ्या स्वतःची शेती म्हणजे माझं गॅरेजचा धंदा करता करता शेती पण बघ बघणं सोपं झालं आणि बाकीचे जे नेल्यात त्यांना सुद्धा काम एकदम सोपं झालं.
प्रत्येक शेतकऱ्याला पाच ते सात लाखाचा ट्रॅक्टर खरेदी करणं शक्य नसतं. मकबूल यांच्या या अनोख्या ट्रॅक्टरनं शेती मशागतीची अनेक कामं केली जातात. अगदी दीड टनापर्यंत ट्रॉलीही या बुलेट ट्रॅक्टरद्वारे ओढता येते.
दोन वर्षापासून मी बुलेट ट्रॅक्टर खरेदी केला. बुलेट ट्रॅक्टर खरेदी केल्यावर माझे दुंडे, फवारणी, वैरण, जनावराचं ते शेण नेऊन टाकणे, सगळे कामं मी बुलेटवर करतो. पण अगोदर दोन चार नोकरचे गडी होते, दोन तीन गडी कमी केलो, एकावर काम सगळं भागलं आता.
मकबूल शेख यांनी दहा हॉर्स पॉवरचे आतापर्यंत एकशे चाळीस बुलेट ट्रॅक्टर विकलेत. त्यामुळे मकबूल यांच्या या बुलेट ट्रॅक्टरला पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा संशोधक म्हणून पुरस्कारही मिळालाय. महाराष्ट्रासह परराज्यातूनही या ट्रॅक्टरला वाढती मागणी आहे. शशिकांत पाटील, झी चोवीस तास, लातूर.
ताडोबातल्या वाघिणीची चाल म्हणजे.